मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. विठ्ठला तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ. विठ्ठला तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ. वाट वाकडी तिकडी देवा, वाट वाकडी तिकडी देवा, तू आहेस सोबतीला, तू आहेस सोबतीला. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. माझा माय बाप आणि आई, माझा माय बाप आणि आई, तूच विठ्ठल रुक्माई, तूच विठ्ठल रुक्माई. येतील तुझ्या भेटीसाठी भक्त, येतील तुझ्या भेटीसाठी. विठ्ठला तुझ्या मायेपोटी, विठ्ठला तुझ्या मायेपोटी. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. मनी असावा शुद्ध भाव, मनी असावा शुद्ध भाव. सारी सोडून द्यावी, चिंता सारी सोडून द्यावी. संसाराच्या या गाड्यातून, संसाराच्या या गाड्यातून वाट पंढरीची धरावी, वाट पंढरीची धरावी. सदा संतांची राहो साथ, सदा संतांची राहो साथ. देव आहे आपल्या सोबत, देव आहे आपल्या सोबत. चढुईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. तुळस डोईवर घेईन, एकादशीला पंढरी जाईन. रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाने माझ्या मनाला आनंद होईल, माझ्या मनाला आनंद होईल. धन्यवाद.